हे काय तुम्ही आले पण शांताबाईंनी येऊ दिलं का? असं म्हणे नाही की थांबा पाहुणचार परत करतो काही असं कसं काही म्हणून.
अरे लय म्हणे सुशीला, थांबा पाहुणचार करतो. रामदास भाऊ तर म्हणे थांबा म्हणे, तुमच्याच आंबे आणले, तुमच्याच आंब्याचे अं, आमरस करतो म्हणे आणि पुऱ्यानं पापड तोडायला लावतो म्हणे, असं तर म्हणे. गौरी म्हणे जवाई बुवा नाही बोलले बा काही.
काही म्हणजे असं काहीच नाही बोलले का? राम रुमाई काहीच नाही घेतली असं काहीच नाही, नमस्कार गी काहीच नाही बोलले काय?
तसे बोलले तसे बोलले पण थांबा पाहुणचार करतो, करायला लावतो, मामाजी जाऊ नका, हे आणतो ते आणतो, मामाजी मामाजी अं, थांबा जाऊ नका, असं तसं काही बोलले नाही. चुपचाप उभे होते बा शांताबाई आणि जवाई दोघंही मायले क चुपचाप उभे होते. शांताबाई करे थांबा भाऊ थांबा भाऊ थांबा भाऊ, आणि रामदास भाऊ करे थांबा भाऊ थांबा भाऊ. जवाई चुपचापच उभे होते.
हम्म आता माय बाप आहे ना बोलाले, कायले बोलन मग जवाई? माय बाप नाही राहिले गेले म्हणजे तेव्हा बोलतीन मग.
तसं नाही तर काय तो सुशीला, आता पुढं पुढं मायबाप आहेत ना आता, तर जवाई काय बोलतील?
हम्म गौरी खुश झाली असेल मग आंबे पाहून नाही?
अरे शांताबाईने इथं आणले आंबे, जवाई बापून नाही आणले तर शांताबाईनं आणले वावरात जाऊन तिच्यासाठी आंबे, रातच्यानंच खाल्ले तिनं आंबे, मी घेऊन गेलो मग.
असं काय सांगलं नाही गळ्या गौरीनं का मा सासून आणले आंबे का काही पाठवू नको आई असं तसं काही नाही सांगलं तिनं. हो म्हणे पाठव म्हणे म्हणून घेऊन गेले तुम्ही.
काय झालं तर मी नेऊन दिलो तर मी नेऊन दिलो. आता अजून पाड्यावर आले म्हणजे अजून एक वेळा घेऊन नेऊन देईन थैलीभर, काय होते आता. बरं झालं बाबा आणले म्हणे तुम्ही, आंब्याचे पापड गिपड करून घेईन म्हणे आम्ही, अशी म्हणे.
अं, हो बरोबर आहे, सांगलं नाही पण तिनं गड्या मा सासून आणले आंबे म्हणून.
तो तुझ्या संग कधी बोलली संध्याकाळी, आणि शांताबाईनं तुझ्या संग बोलल्यानंतर आणले असेल आंबे, मग तुला काय डबल फोन करून सांगते ते?
हो तसं किसं झालं असं. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. अं, येतो की नाही म्हणे काय गौरी का आईले भेटायचं आहे बाबा मी येतो असं काही?
नाही तशी काही नाही म्हणे. शांताबाई म्हणे बा सुशीलाबाईले अं, भेट घेवायची आहे म्हणे, सुशीलाबाईची फोनवरच पोरीची संग बोलते म्हणे, फोनवरच बोलते म्हणे, तशी भेट घेवायला येत नाही म्हणे, तर आणजा म्हणे सुशीलाबाईले भेट घेवाले म्हणे, अशा म्हणे बा शांताबाई. मी हो म्हटलो.
अं, भेट घेवाले तर फोनवर बोलणं होऊन जाते ना, भेट कायले घेवायला जावं लागते आता. तुम्ही हो म्हटलं का मग?
अं, हो मी हो म्हटलो. आता दोन एक दिवसाच्या सुट्ट्या आल्या म्हणजे येऊ घेऊन येईन म्हटलो.
हम्म चाललो जाऊ काले काय आता चौदा पंधराची सुट्टी येते वाटते, चौदा पंधराची की तेरा चौदाची कशी काय सुट्टी आहे वाटते, दोन दिवस लगातार चाललो जाऊ.
आता काहीच बोलू नका सुनबाईले, आता आता गेली ना सुनबाई अंदर, आता चुपचाप राहू दे तिले, काहीच कोणी बोलू नका. गोल्या तू त्या कामी वय, आणि शांता तू आलू आणायला जातो म्हणतो काय, आलू आणायला जाय, आणि सुनबाईले कोणीच काही बोलू नका आता. हं, दोघंही मायले का एक होऊन गेले, दोघंही मायले का एक होऊन गेले, सुनबाईले एकटं करून टाकला, एकटं पाडलं तिले. पण बाबा गौरी हरकत कशी करते ते मग? काय करते काय बोलते तिचं ऐकून तर घ्या पहिले, तिचं ऐकत नाही काही नाही आणि बस आपलीच बोलायला लागली शांता तू बी आणि गोल्या तू बी. हा सुनबाईचं ऐकून तर घ्या काय बोलून राहिली सुनबाई, काय म्हणते. त्या सुनबाईनं आपल्याविषयी काही खराब सांगितलं असेल काय तिच्या बापाले? खराब सांगितलं असतं तिच्या बापानं आत्ता तिला घेऊन गेला असता, इथं ठेवलं नसतं. खराब नाही सांगितलं.
काय ऐकून घ्या म्हणता हो तिचं, काय ऐकाव तिचं, काय बोलते ते, काही तथ्य आहे का तिच्या बोलण्यात? काही कोणीकडच्या कोणीकडे बोलते ते, कुठं काय बोला लागते ते तिला समजत नाही, कोणाला बोला लागते ते तिला समजत नाही.
हा शांता, तुझ्या बहिणीला बोलली सुनबाई म्हणून तुले एवढा राग आला सुनबाईचा? आजपर्यंत तर मले एवढा राग राग करताना दिसली नाही तू सुनबाईचा. आता तुझ्या बहिणीला बोलली जराशी तर किती तुले राग आला? म्हणजे सुनबाईच्या वर तर तुझ्या बहीण आहे का? म्हातारपणा तुझी बहीण करन का तू या का सुनबाई करन? किती झालं सुनबाई सुनाच होते, सुनाच होते, दुसरं कोणी नाही होत. शांता फेकून देईन पण सुनच देईन, तुझी बहीण नाही येऊन देईन तुले. तर तू कांताले बोलली सुनबाई म्हणून तिचा राग राग करून राहिली एवढा, तर झालं बोलली, झाली गलती, माफी बी मागितली, मग तुझे काय होय आता? आता तू साजरी राह ना घरामध्ये, तर सुख शांती ठेवा ना घरामध्ये, आनंद वातावरण ठेवा ना घरामध्ये. घरामध्ये काय झगडे भांडणं करता आता दोघं मायले का? हम्म सुनबाईच्या मागं लागले बिचारीच्या एकटीच्या, दोघंच्या दोघं बी.
कांताले बोलली म्हणून राग राग नाही करून राहिली मी गोल्याचे बाबा तिचा. तिचं लय वेळा झालं असं, लय वेळा झालं. ते शोभा आली आणि शांतुले आला तेव्हाही तिनं पाय धुवाले पाणी नाही दिलं. हम्म ते शोभा किती किती बोलली तिले, तेव्हा मी हिच्या इकून बोलली, मा वहिनीलेच बोलली, मी शोभालेच बोलली, तिलेच बोलली आणि तेच ताना ताना निघून चालली गेली. तेव्हाची एक गलती. अशा किती गलत्या मी तिच्या माफ केल्या, तिले किती मी सांभाळलं, पण पण मी सांभाळत गेली, तिच्या गलत्या माफ करत गेली, तिले मी पोटाशी घेतली, त्याचा तिनं गैरफायदा उचलला गौरीनं, म्हणून ते आता बिघडून गेली. ते आता कोणालाही बोलायला ते मागं पुढे पाहत नाही. ते एक दिवस मलाही बोलन, तुम्हालाही बोलन, तुम्ही आता एवढा साईड घेता ना तिचा, ते पुढे चालून तुम्हालाही बोलन. आणि काय बोलन म्हणता, बोललीच ना, बोललीच. बाबानंच तर नेलं होतं म्हणे, आराध्याला बाबानंच तर नेलं होतं म्हणे, मग मापाशी नाही आणून द्यायला पाहिजे होतं काय म्हणे, बाबानं पाहायला नाही पाहिजे होतं काय म्हणे, बोलली होती ना. मग आराध्या हरपली तिची गलती, तुम्ही तर तिले आराध्यापाशी आराध्याले गौरीपाशी आणूनच दिलं होतं नाही, पहिले तुमच्यावर ब्लेम टाकलं तिनं, मग तुमच्यावर जा, मग कांतावर टाकला. अशी आहे. मग अशी ते वाया गेली गौरी, वाया गेली, तिला अद्दल घडवा लागते. हे डोक्षावर बसली आहे गौरी, आता डोक्षावर बसली म्हणून तुम्ही डोक्षावर बसू नका तिच्या, तिच्या म्हणतो तिले तुमच्या डोक्यावर नको बसवा.
मग काय मारन काय मग सुनबाईले दोघं मिळून? हा शांते, तू तर भल्ली न्यायाच्या गोष्टी सांगतो आणि अशी अशी अत्याचार करशील का सुनीवर? पोराच्या हातानं मार खालो खावायला देशील का तिथे? हम्म
नाही हो, एवढी काही मी एवढी काही मी जल्लाद सासू नाही आहो का तिले पोराच्या हातानं रोज माराले लावण. चुकल्यावर मारते तो बी, त्याचा दिमाग जरा ससन काय, चुकलं तर तो हातच उचलते. रोजच मारते का तो गोल्या, रोजच मारते का तिले, शब्दा पिछे मारते का तिले? गोल्या तुले सांगतो, याच्या पुढं तोंडानं काय बोलायचं आहे बोल, उलट सीधं बोलू नको, तिच्या माय बापावर बोलू नको. तिले बोल काय बोलायचं आहे तर तिले बोल, अंगावर हात उचलतो नको तिच्या, सांगतो तुले. हम्म थोडशासाठी अंगावर हात नाही उचलाव, ते जास्त होऊन जाते मॅटर मग.
ठीक आहे ठीक आहे, चाललो मी कामावर आता.
अरे डब्बा घेऊन जा ना.
नाही नाही ताई, मी डब्बा गिब्बा नाही नेत, मी चाललो तसाच.
जेवला घेवला?
जेवलो.
जाय मग, भूक नसन तुले बी.
चल आता शांते, मी चाललो वावरात, ते भेंडी आली आहे वान्यर करते धूम, आणि तू जाय आलू बिलू घेऊन ये आणि उद्या भेंडी तोडायला चाल बा पहिले बाया घेऊन.
हो ठीक आहे, मी बी जातो आता, घेऊन येतो आलू.
तिकडं कायले चालली आता?
अहो थैला घेतो ना व, काय बाई माणूस आहे काय, मी गौरीलेच बोलायला चालली का, पागल झाली का मी तिला बोलत राहीन? थैला घेतो ना, तशीच जाऊ का, हातात आणू का आलू दोन?
अं, जाय जाय, मी चाललो वावरात. आता कमला, आता साऱ्या बाया आता चिप्स काय ना पापड काय ना शेवड्या काय ना कुरडे काय करून राहिले, तू कधी करतो?
हो ना, करायचे आहे ना मले, चिप्स करायचे आहे ना मले, तर मागच्या वर्षी केले होते तर आतापर्यंत पुरले बापा, आता करायचे आहे ना चिप्स पापड. विचार करूनच राहिले मी दोन चार दिवसापासून, जातो बाजारात चार पाच किलो आलू घेऊन येतो, जातो चार पाच किलो आलू घेऊन येतो, पण निघणंच नाही होऊन राहिलं घरातून.
तू विचारच करत राह, विचारच करत राह. आता सुनबाई बी आली आहे ना, आता काय तुले काम तर कमीच झालं असं ना आता. हा तरी घरातून निघणं नाही होत का तुला? पहिले तर हिंडतच राहत होती गावात, आता ते कमी केलं तू ना, आता काय कामं वाढले का तुले का कमी झाले?
कमी? अहो वाढले काम तिच्या ना बापा, तिले सांगाच लागते निरा, सांगाच लागते, प्रत्येक काम तिले सांगा लागते, तिच्या मनानं काहीच नाही करत ते, काहीच नाही करत तिच्या मनानं. पहिले तरी आपण दोघंच होतो तर मी पटकन काम करून घेऊन हिंडत राहू, आता अजय बी आहे, ते दोघं आपण दोघं, आता चार जणाचे काम, आणि त्याच्यातही तिला सांगा लागते, प्रत्येक गोष्ट तिला सांगा लागते, असं असं होते, असं नाही हो, असं असं नाही हो, असं सांगत डोकसं मॅड होते बापा माया, किती सांगू मी?
हम्म आता सांगाच लागन तुले, शिकवाच लागन तुले सुनीले, तुलेच ट्रेन करणं आहे तिले. आतापर्यंत सुनबाई काही स्वयंपाक केला नसेल तिनं असं वाटते मला, स्वयंपाकही केला नाही तिनं, घरादारातले कामही केले नाही तिनं, तिला घर संसार म्हणून समजतच नाही सुनबाईले असं वाटते कमला मले. नाही
हो बस तसंच आहे, तिले घर संसार, तिले घर घरातले काम, झाडू लावा लागते, झाडू लावून मग पोचा लावा लागते, असं तसं तिले काही समजत नाही बापा तिले. काय माहित नीरा शिकतच राहिली काय तर, तिची वहिनी ते ललिता ते तर मार म्हणे ना, मी मान ननद बाईले मस्त शिकवली, मस्त स्वयंपाक करते बापा बापा. आता भेट घेट झाली म्हणजे आता रसाईले बोलतोच तिच्या, तिले ललिताले, तिची वहिनी आहे दोन नंबरची, तिले काय शिकवलं म्हणून.
कायले बोलता आता, शिकव ना तू, तिथं नाही शिकली तर आता इथं शिकवतो, शिकव.
मी तर शिकूनच राहिली बापा, दिवसभर माझ्या डोकं मॅड होते, मी शिकवतो तिले, पण म्हणाव कायले मग असं तिच्या वहिनीनं का मी शिकवली मी शिकवली कायले म्हणाव मग.
हम्म राहू दे ना आता, आपल्यापाशी तशी सुनबाई राहतेच किती दिवस नाही, आता चाललेच जातीन आता, सुट्ट्या खतम होईनच आता त्याच्या अजयच्या, तर चाललेच जातीन ते दोघही जण नाही.
हो पण मला तर टेन्शन आहे बापा, मला विचार येते तिथं ते मी तर तिले सांभाळून घेतो, माझी सून होय तर मी तिले सांभाळून घेतो, पण तिथं ते नाही ना, ते कशी सांभाळून ना कशी नाही तर काय माहित बापा.
त्याच्यापाशी नाही राहीन तर अलग राहतीन खोली करून, कसे कसं बापडं बनवतीन ना खातीन.
हो तसंच होय ना, तसंच होणार आहे, नैनापाशी कुठं टिकते काय ते, टिकतच नाही. असू द्या ठीक आहे, पण माई सून आहे मोठी लाखात एक, सारेपेक्षा सुंदर माई सून आहे, आणि स्वयंपाकात आहे थोडीशी मागं, पण शिकून जाईन शिकून जाईन. बरं मी चालली आता, आलू घेऊन येतो हं? आणि चिप्स कराले.
हा जाय जाय, मी चाललो.
इले सांगून देतो बापा पहिले रातचं स्वयंपाकाचं काय काय करायचं काय काय नाही तर बसली राहीन माई वाट पाहत. काही येईन माई सासून, काही करन, काही सांगन मले आणि काही करन मी, माईच वाट पाहत बसन. डॉली डॉली. हो आई, काय झालं? खाई बनू खा, खाई पाहिजे खा? आता काही नाही पाहिजे, काही नको बनवू. हे पाय ऐक, मी आता आलू आणायला चालली बाजारात. हं? मग मी पण येऊ का? चला मग येते, मी पण येते, चला. नाही नाही तू नको येऊ, एकटीच जातो मी, घेऊन येतो. तू कायली येत आता, तू नको येऊ. मी मी म्हणतो का मग तिकून येवाले जर मला टाइम झाला तर करते ना आई, मग मी स्वयंपाक करते, मी करून घेते मी स्वयंपाक, तुम्हाला जर टाइम झाला तर. हा तेच म्हणतो मी, तर काय बनवशील मग सांगतो तुले, पाय नाही तर कन्फ्युज होत राहशील, काय बनवून काय नाही, काय बनवून काय नाही, माई वाट पाहिजे. हे पाय गोबी आहे ना, बनगोबी पडली, गोबी काटजो, गोबीची भाजी आणि वरण, तुरीची डाळ माहित आहे ना, तुरीची डाळ, सोले हरभऱ्याची डाळ नको टाकून देजो, तुरीची डाळ भात आणि पोया एवढं बनवायचं आहे. हं? ओके ओके आई, माहित आहे मला, माहित आहे मला की अं, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ कोणती कोणती आहे ते त्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं ना, तर मला माहित झालं. आणि आई मग गोबीची भाजी कशी बनवायची? सुकी सुकी, रस्स्यावाली नाही, पाणी नको टाकजो त्याच्यात, सुकी सुकी वरण आहे भातासंग खावाले, गोबीची भाजी सुकी. हा ओके ओके I understand, समजलं मला, ठीक आहे मी करते मग. ठीक आहे मी जातो मग, मी घेऊन येतो आलू. आता चिप्स करायला लागेल म्हणतो ना, आलू चिप्स त्याच्यासाठी. ओके ठीक आहे. असंच चालू राहील ना माझा सासूचा तर मी चाललीच जाईन, मी मी राहणारच नाही मी बिलकुल. ते मारायला धावते तर पहिले तरी वाचत होत्या त्या, बाबा काय हर घंटे घरी राहतील काय? आणि आता माझी सासू तर मारू दे मारू दे म्हणते, त्याच लायकीची आहे. म्हणजे काय मार खावायला राहीन काय मी इथं, मार खावायला राहीन का मी इथं? आई काय झालं तुला? तू काऊन होतो? नाही नाही नको तू, तुझ्या बाबांनी मारलं तुझे, मारलं तुझ्या बाबांना? थांब, आधीला येऊ दे, आधीला येऊ दे, नाव सांगतो बाबा तो, मग आधी ना बाबाला मारलं, मारलं बाबाला आधी. तू नानू नको, तू तू नानू नको. नाही रडत बेटा, नाही रडत मी, बस बस खाली, नाही रडत मी. जाऊ नको कुठं, तू कुठं जाशील तर मग आई रडन मग. हा बस मी येतो, तू नको रडू आई, तू नको रडू, तू रडू नको. हम्म नाही रडत हा, बस तू. हा नाही येत, नाही रडत, नाही रडत. हम्म असं मा सासूचं रूप मी पहिल्यांदाच पाहिलं, अशाही असन म्हणून मला माहित नाही का असं करतील म्हणून, नाही तर मी पहिलेच मा बाबाला मना करून दिलं असतं, नको आणा म्हटलं असतं. आणले मा सासून असं म्हटलं असतं, मी म्हटलं आता आणूनच राहिले बाबा, माई बी भेट होऊन जाते तर आणू दे म्हणून मी आणू दिले बाबा. वाटलं ना माई सासू एवढं करण म्हणून बाबांना आंबे आणून दिले त्याच्यासाठी. किती मी त्या दिवसपासून त्याला मनवाचा प्रयत्न करून राहिली, म्हणूनच नाही राहिले बिलकुल, तनफुन तनफुनच आहे एकदम. काय झालं आणि काय नाही तर बोलली मी, मा मनात आलं बोला तर बोलले मी, झालं ना आता मग. आता घरात आपण घरात एका घरात राहून राहिलो तर चांगले राहा ना. त्या तर दूरच्या, त्या अलगच्याच आहे त्या मावशी, त्याला बोलली तर जाऊ द्यावा, बोलली तर बोलली, पण एका घरात आहोत ते येईन आता बिमार गिमार पडली माझ्या सासू म्हणजे ते येईन काय मग कराले, करन तर मीच पाहतो मी अजून महिना दोन महिने, नाही मला बरं वाटन तर मी चालली जाय, जाय वय तिकडे म्हणून जाय तिकडे.
अमाय तुझ्या युवा आला ना हो शांताबाई, दिसला ना मला इथून जाताना तुझ्या घरी थैला भरून काहीतरी आणलं ना, तर युवायला घरी बसून ठेवलं ना, तू कुठे चालली मग? कर ना जराशी खातरदारी युवायाची पाहुणचारगी.
गेले इवाई आले न गेले, आंबे आणून दिले बापा पोरीसाठी, गौरीसाठी आंबे आणून दिले थैलाभर, गेले राहत नाही म्हणे.
बापा गौरीसाठी आंबे आणून दिले, तू इथं आणले ना आंबे, भेटत नाही का इथं आंबे? थैला भर तिकून घेऊन आले तर. हं?
हम्म पोरीचा लाड, पोरीचं कौतुक, मायबापाची एकुलती एक पोरगी, तर मायबापाले बी वाटते का पोरीले काहीतरी नेऊन द्यावा म्हणून, तर वावरातलं झाड असन त्याच्या आणून दिले, अजून आणून देईन म्हणे.
हो हाय वावरात तर नेऊन देवा, इकत घेऊन आणून दिलं असतं काय?
दिलं असतं, इकतही आणून दिलं असतं. करणारे मायबाप कसेही करतेत.
हो अन त्या सुनीचा काय हाल हवाला हाय वा आता, रावाचा ठिकाणा ठिकाणा फोन घेऊन आला होता त्या पोराचा गी.
मला नको विचारू मासुनी पोराचा, मी आशा सोडली त्याची, कसे राहू कुठे राहू मला नाही ज्ञान ज्ञान मुन्ने.
अमाय काऊन अशी करत, राग आहे एक दिवसाचा धरून ठेवा लागते काय? झालं ते झालं, किती झालं तरी तुझ्या पोरगं वय, पोटचं पोरगं वय, सून वय, आज नाही उद्या तेच होणार आहे तुले, अशी कायले बोलत? झाला राग आता, आता कर फोन बोलावून घे या म्हणा, तिथं ठिकाणा नसन लागत तर. हम्म
मला नको शिकू तू मुन्ने, मला नको शिकू, मला काय करा लागते आणि काय नाही माया मला बरोबर माहित आहे, तू नको शिकू मला. हो बापा मुन्नी, कोणाला कोणी शिकवा नको बापा, ज्याचं त्याला बरोबर समजते, काय का त्याला काय करणं आहे काय नाही त्याचं त्याला समजते. कोणाला सांगल्यानं कोणाचं ऐकत नाही कोणी, कोणाला काही सांगूनही फायदा नाही मुन्नी, एवढं लक्षात ठेव.
हो ते तर आहे म्हणा, आपल्याच मनाचं करते.
शांता हे बा मा सून पोरगा आता मा मनातूनच उतरली ते, आणि तिला मी जवळ नाही करणार, मी आशाच सोडली मी सून पोराची म्हणून होय, नाही तर मी. हो बरोबर आहे हो इंदिरा, बरोबर आहे तुझ्या. आपण किती लाड लाड करतो, किती लाड लाड करतो सुनीचा पोराचा, आणि त्या डोक्यावर बसतेत तर मग आपल्या मनातून उतरतेत, असं राहते.
मग पहिलेपासूनच सुनीले डोक्यावर नाही बसवाव शांताबाई, हा जिथं चुकलं तिथं पटकन बोलूनच देवा, मांग पुढं नाही पाहाव.
हम्म काय म्हणलं आता सून वय आपली पोरी समान, काय बोलत बस आता, चुकते सगळेच चुकते, आपणही चुकतो कधी, मग तिनं आपल्याला बोलाव काय म्हणून आपलं बोलत नाही तर त्या गैरफायदा घेतेत मग मा गौरीनं. बरं ठीक आहे, मी का नाही आलू आणायला चालली बापा, चालतं काय हो इंदिरा, तू तर ठेल्यावरच चालली काय ना मुन्नी, तू चालतं काय आलू आलू चिप्स करायला?
बोल ना बोल ना शांताबाई, काऊन बोलता बोलता अटकली तू, गोष्टच बदलून दिली तू ना. काय गौरीनं काय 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 केलं गौरीनं?
काही नाही केलं, चाल आलू आणायला चालतं काय तर चाल, नाही तर जातो मी. अमाय आलू आणायला चालली का हो शांताबाई? हो काऊन तू चालतं काय? हो मी त्याच्यासाठी निघाली, बरं झालं तुला सोबती भेटली तू, नाही तर एकटीच निघाली होती मी, बरं झालं भेटली सोबती. चल मी येतो तुझ्या संग, मी चिप्स करायसाठी आता सरपंच भाऊ म्हणे तुमच्यावाले चिप्स गिप्स नाही करत काय म्हणे, साऱ्या बाया भिल्ल्या म्हणे, कोण गावातल्या बाया कोण कोण भिल्ल्या चिप्स पापड कराले असे म्हणे ते. काय माहित बापा कोण करतेत ना कोण नाही, तर कोणावर ध्यान नाही आपलं, घरातलंच तर होत नाही पुरत, दुसऱ्यावर काय ध्यान ठेवा. मी आजच चालली, मी आता आज आलू घेऊन येतो म्हणतो, उद्या मला वावरात काम आहे, परवाच्या दिवशी बनवून चिप्स.
हो शांताबाई, मी बी आता सून आली ना तेव्हापासून मला घरातून बाहेरच नाही निघाले भेटत. पहिले तरी दोघाचं दोघाचं राय करू आणि हिंडत राव, सगळं मालूमात राहे मला. आता मला काही माहित नाही राहत कोणाचं काय होऊन राहिलं आणि काय नाही. घरातल्या घरातच पुरा दिवस चालला जाते माया.
काहून जास्त काम होते का तुले? सुनबाई करू नाही लागत काय? येतच नसून सुनबाईले नाही का येते?
आता दोघं ते दोघं आम्ही कामं वाढले ना, करते ते करते, मी करतो करतो आम्ही आरून मेरून, पण पुरा दिवस चालला जाते मग. चल मग पटकन चाललो जाऊन घेऊन येऊ. तू इंदिरा ठेल्यावर चालली काय? रमा नाही येत काय गाडी ना? चल मग आमच्या संगत चल, संग मग चाललो जाऊ. येते ते, तिथं होतच नाही लवकर, घरातच घुसूड घुसूड करत राहते ते. येते ते गाडी घेऊन, गाडीवर येतो मी. चला ना तुम्ही मोटरनं. हम्म बरं ये मग. तू चालतं का मुन्नी?
नाही बापा मी नाही येत, जा ना तुम्ही, जा दोघ्या जणी.
चाल व कमला मग, बरं झालं मला सोबती भेटली. चल दोघे जणी चाललो जाऊन घेऊन येऊ. काही येते व माय, हे हेमल्याची हेमली घुसडू घुसडू करत राहते निरा घरामध्येच. पाहिजो बापा पुष्पा, जास्त नको खाजो आंबे, नाही तर खात सुटते मग, एलर्जी होते कधी कधी आंब्याची. जास्त मीठ लावून खाल्ले का हो, नाही तर होऊन, नाही तर पोटात पोटाचा होईन खराडा बापा, जास्त नको खाऊ. खात नाही आई मी, चटणी बनवून ठेवतो मग रोज थोडी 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 घेत जाऊ जेवणात. मी एवढे काय एकखटे खाऊन राहिले, तुम्हाला काय वाटलं कधी एवढे घेऊन बसले ते एकखटे खावायला घेऊन बसले का? चटणी बनवून ठेवतो याची. नाही बापा मला वाटलं का ते मन झालं होतं आंबे खावाचं, तर पुरेच्या पुरे खातं काय म्हटलं एक खट्टे, म्हणून चटणी बनवतो काय बनवून ठेव मग रोज थोडी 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 चमचा चमचा सगळे देत जाय मग, चांगलं लागते आंबट चिंबट. हो आई तसंच तर. हा बरं पुष्पा, तू या सातवा महिना तर लागला असेल हो? तर लागायचा आहे? लागला नाही लागलं तरी सातवा महिना? माय मग आता सातवा महिना गोद भराई कार्यक्रम करा लागन आपल्याला नाही तो? काय ले आई, पहिल्यांदा थोडी आई आहे, दुसऱ्या होय, दुसऱ्याच्या वेळेस नाही करायला लागते का? पहिल्या वेळेस चांगलं वाटते, दुसऱ्या वेळेस नाही वाटत चांगलं. राहू दे, काय ले घरच्या घरी करून घेऊ. नाही वा पुष्पा, पहिलं राही ना दुसरं राही, मला नातवाची खुशीच आहे. तिसरंही करशील तिसरंही होईन ना तरी मी तुझ्या सातवा महिना करन करन मी. आता दोन चार दिवस गेले म्हणजे मस्त धूमधडाक्यानं सातवा महिना करून तुला तुझ्यासाठी साडी गिडी सगळं घेऊन येईन, बायाले बोलावून मस्त ते नाश्ता पाणी आला टाइम तर जेवण बी. तुमची खुशी आहे तर ठीक आहे. हो माई बी खुशी आहे ना, तू बी खुशी आहे. खुशी काऊन मारतो तू? बोलत जाय स्पष्ट. हा आई करा, मला बी खुशी आहे. हा माईच खुशी नाही, तू बी खुशी आहे, तुझ्या आईले बी बोलावू मस्त. हो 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 आई, हो ठीक आहे. आजी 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 आली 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 आजी आली. तू झोपून कधी उठली? जेवली तू? हं? आजी बाबाला मारतो तू, बाबाले मारतो तू, बाबाले बाबाले मारू? काऊन काय केलं बाबानं? आले का बाबा घरी? हं? बाबाला म्हणजे बाबाला मारतो, बाबानं आईला मारलं, आईला मारलं बाबानं, आई लढत होती, लढत होती आई, मारतो तू बाबाले, मारतो तू. कधी कधी मारलं बाबानं आईले? बाबा आईले मारते थोडी, बाबा गंदे थोडी आहे, नाही मारत. मारलं बाबानं, मारलं आईले, आई लढत होती, बाबा गंदे आहे, तू मारतो बाबाले. आला काय गोल्या घरी? हं? काय म्हणते हे?
काय नाही आले अजून घरी ते. ये मग आणि मी रडत होती म्हणून म्हणते ते येवाचेच आहे तिचे बाबा घरी. तू रडत होती तर मग तिले तू असं सांगितलं काय बाबानं मारलं मला म्हणून रडतो? हम्म मी नाही सांगितलं तिले असं, तेच म्हणत होती तुला बाबानं मारलं, तुला बाबानं मारलं. मी काय सांगू तिले, मी नाही सांगितलं. मग तू समजावलंही नाही का नाही बेटा बाबानं नाही मारलं, मा डोळ्यात कचरा गेला असं तसं काही नाही. तिनं म्हणलं तर तू नाही मानलं नाही. हो मग आजी आली म्हणजे बाबाले मारायला लावजो नाही. आता मारू का मी त्याले? नाही मी म्हणतो का मारा त्याले म्हणून? नाही आता लढू भिडू नको आता, झालं. मी म्हटलं त्याले मंगानी मारू नको म्हटलं, हात नको उचलत जाऊ म्हटलं, मी समजावली त्याले. आणि आता लढू भडू नको आता, काम गिम कर. हे घे आलू, उद्या आलू चिप्स करू. अरे वा, आली वाटते माई सासू लाईनवर, आली आली लाईनवर आली माई सासू. जमलं बुवा जमलं. घेशील आता हे आलू ने स्वयंपाक घरात तिकडे, आणि लढत नको जात जाऊ आता जास्त, लढणं भरणं कमी कर, जे झालं ते विसरून जाय. आई तू नको रडू, तू नको रडू. आजी ना बाबाले मारते, आजी मारते बाबाले आजी. हा तू नको रडू. आराध्या बाबाले मारा नाही लागत बेटा, बाबा होय ना. हा बाबा होय, आपल्यापेक्षा मोठे आहे, आपल्यासाठी चॉकलेट आणते, आपल्यासाठी काम करते, मारा नाही लागत बाबाले. हं नाही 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 मारा लागत. अरे वा, आज तर सांगा नाही लागलं डॉलीले, सगळं व्यवस्थित बनवलं मस्त. हं मोका मोका भात बनवलं मस्त.
सुनबाई सगळं करते कमला, सगळं येते सुनबाईले, तूच करू देत नाही. तूच मंदा मंदात मंदा मंदात मिरो मिरो करतो, घुसूळ घुसूळ करत राहतो. मग सुनबाई तू यावरच पाहते मग. नाही बाई सुनबाई डॉली असंच ना बेटा, एकटं करू दिलं तर करते. कोणत्याही परीक्षेत कोणी बी एकटं बसलं तर बरोबर परीक्षा सोडवते.
असं आहे काय हो डॉली, मी असली का मावरच पाहतो काय? असं आहे काय तुझ्या सासरे बुवा बरोबर बोलतेत काय मग? तसं नाही बाबा आई, तसं नाही. मला जे येथे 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 मी करते, आईने मला जसं सांगितलं होतं तसंच मी केलं. सुकी भाजी खरायला सांगितली होती आणि डाळ खरायला सांगितली होती, तसंच मी केलं. हो मस्त केलं, बरोबर केलं. आता खाऊन पाहतो बापा कसं कसं जमलं तर. खाय जेव अजय, जेव. डॉलीनं केला आज पुरा स्वयंपाक, मी बाहेरच होती. अजय तू तर मदत नाही केली ना? हं?
हुट आई काही बोलतो काय? मी स्वतः आता आलो, मी तुला पुढं पुढं तर मी घरी आलो.
कुठं गेलता तू?
होतं मला थोडंसं काम, गेलतो मी.
बरं ठीक आहे, जेव मग.
भाजी कच्ची आहे सुनबाई, अं, पुरीच्या पुरीच भाजी कच्ची आहे, कच्चीच आहे. पाणी नाही टाकलं होतं का सुनबाई भाजीत, गोबीच्या भाजीत?
पाणी नाही टाकलं होतं का हो डॉली? हे भाजी पाणी हे पुरीच कच्ची आहे ना, कच्ची, याच्यात मीठही कमी आहे, फिक्की आहे, इथं पानचटच लागून राहिली भाजी. तू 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 तुम्हीच तर म्हटलं होतं आई की पाणी नाही टाकायचं, सुकी सुकी करायची, तसंच तर मी केलं, पाणी नाही टाकलं मी. हा तर माय पाणी काहीच नाही टाकली. अहो एक गिलास तर टाकायला पाहिजे होतं पाणी, शिजाले हे पत्ता गोबी शिजाले पाणी लागते, पुरीच कच्ची आहे, कोण खाई नाही, पोला पोटाले डमारा पकडन सगळा, कच्चीच आहे भाजी पुरी. आणि तू अजय ते कच्चीच भाजी खाऊन राहिला.
ठेवून कायले खाऊन राहिला ते कच्ची भाजी? तुझ्या बाबा नाही खाऊन राहिले, मी नाही खाऊन राहिली, तू खायले ते कच्च्या भाजीवर भिडला. भल्ली साजरी लागून राहिली का तुला ते कच्ची भाजी? ठेव ठेव, राहू दे, नको खाऊ. वरणा संग खाय. अन, न, न, डोली ते काय म्हणते, लोणचं आणून दे, लोणच्या संग खाऊ.
आई खाऊ दे मुले, खाऊ दे. तसंही मला समोर सारून हे कच्चं बाबडं जल कुकडं हेच खाणं आहे, खाऊ दे म्हणजे. तू काय, तू तर चांगलं बनवून खाशील, पण मा नशिबात हे असंच आहे आता. कच्चं जळलं हे असंच आहे आता मा नशिबात. खाऊ दे, आदत पाडू दे मला. आदत पडली ना तर मग बरं राहील. अन नको खाऊ अजय, पोटात डमारा पकडून ठेव, नको खाऊ, राहू दे, ठेव. खाऊ द्या बाबा, खाऊ द्या मला. तिले किती दिवसापासून आता आई शिकून राहिली तरी ते शिकूनच नाही राहिली. कधी कच्ची ठेवते भाजी, कधी काय करते, कधी काय करते. मा नशिबात हे असंच आहे आता. डॉलीले शिकून बी फायदा नाही, तिले शिकतच नाही ते, तिले येतच नाही ते. तिले फक्त पुस्तक वाचणं येते, शिक्षण येते, हे घरातले तिले येतच नाही तिले. मा नशिबात हेच आहे, कच्चं कच्चं जडलं खाणं. खाऊ द्या मला, खातो मी.
आण आता दादा, लोणचं आणून दे, लोणचं आणून दे डोली, लोणचं आणून दे जाय. कच्चीच ठेवली आहे पुरी भाजी. तुला म्हटलं होतं ना म्या पहिले तर सांगितलं होतं, सुकी भाजी करायची असली तर पाणी कमी टाकायचं, पुरं पाणी आटू देवाचं, भाजी शिजली का नाही शिजली दाबून पाहायचं, सांगितलं होतं ना तुले. ओ, आ- आणते.